नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्यात सर्वत्र बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. अशातच अमरावती शहरात सुद्धा पोलीस आयुक्तालय क्षेत्रात यंदा चारशे चौऱ्याण्णव दुर्गादेवी स्थापना, एकशे एक शारदादेवी स्थापना तर पासष्ट ठिकाणी गरबा आयोजन करण्यात येत आहे. अमरावती पोलीस आयुक्तालय क्षेत्रात नवरात्र उत्सव शांततेत पार पडावे याकरिता पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वात शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त राहणार आहे. तीन डी सी पी, पाच ए सी पी, बावीस पोलीस निरीक्षक, एकोणतीस ए पी आय सोबतच पी एस आय, एकशे वीस महिला पोलीस कर्मचारी, दोनशे बेचाळीस पोलीस कर्मचारी, चारशे होमगार्ड व एक S R P F company बंदोबस्त बंदोबस्तात तैनात राहणार आहेत. नागपूर येथून आज दुपारी राज्य राखीव पोलीस बल बंदोबस्ताकरिता अमरावती शहरात दाखल झाले आहेत. या दरम्यान अमरावती शहरात आता नऊ दिवस चौका चौकात पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
पर्यंत साजरा होत आहे. यामध्ये दुर्गांची स्थापना चारशे चौऱ्याण्णव आहे, शारदाची स्थापना एकशे एक आहे आणि पासष्ट ठिकाणी गरब्याचं आयोजन करण्यात येत आहे अमरावती शहरात आयुक्तालय परिसरात. आणि त्यामधले आठ जे गरबा आहेत ते पेड बेसिसवरचे आहेत, इतर जे मंडळांनी फ्री ऑफ कॉस्ट ठेवलेले आहेत. अशा प्रकारचे एकूण पासष्ट गरबाचे कार्यक्रम आहेत. या सर्वसाठी आपण संपूर्ण आयुक्तालयातून बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीन डी सी पी, पाच ए सी पी, बावीस ए पी पी आय, एकोणतीस P S I A P I, तसेच दोनशे बेचाळीस पोलीस अंमलदार, एकशे वीस महिला अंमलदार, चारशे होमगार्ड, शंभर महिला होमगार्ड आणि एक एस आर पीची कंपनी असा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त सरांचं टार्गेट आहे की हाही उत्सव गणपतीप्रमाणेच कुठलाही इन्सिडन्स न घडता अगदी शांततेत पार पडला पाहिजे. त्यासाठी संपूर्ण पोलीस दल तयार आहे, सतर्क आहे आणि सक्षम आहे. त्याचबरोबर जे काही गरबाचे कार्यक्रम होणार आहेत त्या ठिकाणी सुद्धा कुठल्याही प्रकारचा इन्सिडन्स घडला नाही पाहिजे, कुठल्याही महिलेला किंवा मुलीला त्रास होणार नाही याची सुद्धा मंडळांनी दक्षता घ्यायची आहे आणि पोलीस त्याबद्दल नेहमीच सतर्क राहतील अशी आम्ही खात्री बाळगलेली आहे.
काही समुदायाकडून असा म्हणजे त्या गरबाच्या ठिकाणी येऊन गोंधळ घातला जातो, त्यावर काय कारवाई करतात?
गरब्याच्या ठिकाणी कोणी येऊन गोंधळ घालणे हा विषय आम्ही सर्व शांतता कमिटी मीटिंग, गरब्याचे आयोजक आणि दुर्गादेवीच्या मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी यांच्या ज्या मीटिंग होतात त्यामध्ये आम्ही स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की गरबा कुठल्याही ठिकाणी असो त्या ठिकाणचा प्रवेश हा त्यांच्या खात्री केल्याशिवाय त्या गेटमधून इतर कोणी त्यांचा अनवॉन्टेड व्यक्ती गेला नाही पाहिजे. यासाठी त्यांनी स्वयंसेवक ठेवावे, त्यांनी I card issue करावे, पासेस इश्यू करावे, आधार कार्ड चेक करायचं असेल ते करू शकतात. याबाबतच्या सूचना दिल्या की आत गेल्यावर गोंधळ झाला असं न होता जे गेट एंट्री गेट आहे, जे पेड असो नाहीतर नॉन पेड असो, कुठल्याही प्रकारचा गरबा आयोजकांनी ही दक्षता घ्यावी आणि ती घेतली तर कुठल्याही आत गरबा खेळणाऱ्या महिलेला किंवा कुठल्याही व्यक्तीला त्रास होणार नाही. त्यामध्ये कुठल्याही धर्माचं किंवा जातीचं बंधन नाही, परंतु कोणी समाजकंटक असेल, न्यूसन्स करणार असेल तर त्याला प्रवेश टाळणे हे त्या गरबा मंडळाच्या आयोजकाचं, संयोजकाचं काम आहे.